विनंती करतोय, हे रजिस्ट्रेशन महाराष्ट्राचं महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर त्वरित आमचे गोरगरीब जनतेने जे फ्लॅट घेतलेले आहेत, जे रूम घेतलेले आहेत, त्यांचे रजिस्ट्रेशन त्वरित चालू केले पाहिजे. याच्यामध्ये जो कोण अडकला असेल त्याचा तपास लावला पाहिजे, जो कोण अडकला असेल याचा कायदेशीर इलाज केला पाहिजे. अशा प्रकारची आमची या ठिकाणी मागणी आहे. मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो उद्धव साहेबांना, पक्षप्रमुखात आपल्याला वचन देतो. कल्याण ग्रामीणचं त्यांनी लिहिलेलं आहे, कल्याण ग्रामीण बदलतंय कारण इंजिनचा धूर बंद करतोय, कारण प्रदूषण खूप वाढलंय म्हणून इंजिनचा धूर बंद करायचा आहे. आणि म्हणून लोकांनी ठरवलंय, मतदारांनी ठरवलंय तर यावेळेला मशाल, मशाल आणि मशालच्या चिन्हावरच बटन दाबणार आणि विधानसभेमध्ये पाठवून उद्धव साहेबांचे हात बळकट करणार.